एक अत्यंत धक्कादायक आणि काळजाचा थरकाप उडवणारी घटना बिहारमधून समोर आली आहे. इथे एका कुटुंबावर केवळ जादूटोणा केल्याचा संशय घेतला गेला आणि त्यांना जीवे मारण्यात आलं. होय, एकाच कुटुंबातील पाच जणांना आधी दोरीने बांधण्यात आलं, गंभीर मारहाण देखील करण्यात आली आणि नंतर त्यांना जिवंत जाळण्यात आलं. हे सगळं घडलं गावात झालेल्या रात्रीच्या पंचायतीनंतर. या बैठकीला तब्बल तीनशे ग्रामस्थ उपस्थित होते. रात्री एकच्या सुमारास जमावाने या पाच जणांना घराबाहेर ओढलं, दोरीने बांधून आधी अमानुष मारहाण केली आणि नंतर गावच्यांसमोरच त्यांना जिवंत जाळले. सगळ्यात वेदनादायक गोष्ट म्हणजे गावकऱ्यांच्या गर्दीतून कोणीही त्यांना वाचवायला पुढे आले नाही. या घटनेत ललित कुमार हे एकमेव जण वाचले. त्यांनी सांगितलं, काळ्या जादूचा निराधार संशयावरून माझ्या संपूर्ण कुटुंबाचा जीव घेतला गेला. पोलिसांनी आरोपी नकुल कुमार याला अटक केली असून इतर आरोपीचा शोध सुरू आहे. घटनेनंतर गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे आणि अशाच पार्श्वभूमीवर बऱ्याचशा लोकांनी पलायन देखील केलं. ही घटना केवळ अमानुषच नाही, तर समाज म्हणून आपल्याला विचार करायला लावणारी आहे. अशा घटकांवर कठोर कारवाई आणि जनजागृती आज खूप गरज आहे या गोष्टीची. आता या गोष्टीमध्ये पुढे काय आपल्यासमोर नवीन गोष्टी येत आहेत ते आपण बघूच. तोपर्यंत NewsDotz मी अनुष्कश.